नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीची दिशा ठरवणाऱ्या स्पर्धा परीक्षेतील MTS या स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री पोळ, प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार दत्तात्रय मुजमुले, सेवानिवृत्त शिक्षक कविदास हंडीबाग, रामराव इंगळे, सूर्यकांत जाधव, जालिंदर इंगळे उपस्थित होते. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशोशिखरे गाठता येतात. जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो, असे शाळेचे उपक्रमशील शिक्षक जयराम मांगडे यांनी बोलताना सांगितले. आणेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतून MTS या शासनाच्या मान्यताप्राप्त स्पर्धा परीक्षेसाठी 10 विद्यार्थी परीक्षेस सामोरे गेले होते. त्यातील 8 विद्यार्थ्यांनी गोल्ड आणि सिल्वर मेडल पटकावले आहे. त्यात आशिष सूर्यकांत जाधव, समर्थ अशोक हंडीबाग, अपेक्षा सिद्धाम हंडीबाग, ज्योती रामराव इंगळे, शंभूराजे रजनीकांत हंडीबाग, आरोही अशोक हंडीबाग, आविष्कार अशोक हंडीबाग, ईशानी धैर्यशील इंगळे, रुद्र बळीराम शिकारे, नंदिनी व्यंकट इंगळे आदी विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल पटकावले होते. त्यांचा मेडल प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि जिल्हा परिषदेच्या शाळा इतर शाळांपेक्षा कमी नाहीत, हे आणेगाव येथील जिल्हा परिषद शाळेने दाखवून दिले आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत या शाळेतील उपक्रमशील शिक्षकांनी शाळेची वेगळी ओळख निर्माण करत जिल्हा परिषद शाळेचा दर्जा उंचावला असल्याचे मत पत्रकार दत्तात्रय मुजमुले यांनी बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपक्रमशील शिक्षक जयराम मांगडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ट्रेनी शिक्षक पूनम इंगळे यांनी केले. यावेळी गावातील नागरिक, माता, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.